मित्रांनो, रात्री उशीवर डोकं ठेवलं की डोळे बंद होतात आणि डोकं सुरू होतं. हे का झालं, तो मला असं का बोलला, उद्या काय होईल, किंवा माझं आयुष्य असंच राहिलं तर. हे शरीर तर झोपलेलं असतं, पण मन मात्र सारखं धावतच असतं. आणि मग हळूहळू हसणं कमी होतं, आत्मविश्वास तुटतो, आयुष्याचं ओझं वाटायला लागतं. आजचा हा व्हिडिओ ओवरथिंकिंग थांबवण्यासाठी नाही, तर तुमचं मन शांत करण्यासाठी. मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यामध्ये मी ओवरथिंकिंग वर्सेस ॲक्शन हा विषय मांडला होता. त्यावरती बऱ्याचशा लोकांनी कमेंट केलेले आहेत की बरेचसे लोक सुद्धा म्हणले की मी फक्त ओवरथिंकिंग करतो, ॲक्शन माझ्याकडून होत नाही. तर ती ओवरथिंकिंग कशी बंद करायची त्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतोय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण शेवटी मी एक अशी गोष्ट सांगणार आहे ज्याच्यामुळे हजारो वर्षापूर्वी एका माणसाचं मन शांत झालं आणि आज तुमचंही होऊ शकते. मित्रांनो, विचार करणं वाईट नाही, पण एकाच विचारामध्ये गुंतून पडणं म्हणजे ओवरथिंकिंग आहे. ओवरथिंकिंगमुळे समस्या सुटत नाहीत, पण विचार वाढत जातात. निर्णय होत नाहीत, पण भीती वाढत जाते. हा मनाचा आजार नाही, ही मनाची सवय आहे आणि सवय ही बदलता येते. एका गोष्टीकडे लक्ष द्या, ओवरथिंकिंगमुळे माणसाचं काय होते, तुम्ही हसता परंतु आतून दुखावलेले असता. तुम्ही लोकांमध्ये असून सुद्धा तुम्हाला एकटं वाटतं. तुम्ही मेहनत करता पण मन समाधानी होत नाही. सगळ्यात धोकादायक गोष्ट तुम्हाला माहिती आहे का, ओवरथिंकिंग तुम्हाला कृतीपासून दूर नेते. मन म्हणतं अगोदर आपण विचार करूया आणि विचार करण्यातच आपलं संपूर्ण आयुष्य निघून जातं. एकदा एक माणूस रात्री जंगलातून जात होता आणि अचानक त्याला वाटलं की आपल्या पायाला काहीतरी लागलंय आणि त्याच्या मनानं विचार सुरू केला, हा साप तर नसेल, हा साप मला चावला तर, इथं तर जवळपास कोणी दिसत नाही, माझं काही बरं वाईट झालं तर माझ्या घरच्यांचं कसं होईल. भीतीमुळे त्याचा श्वास वाढला, हृदय जोरजोरात धडधडू लागलं आणि तेवढ्यात सकाळ झाली आणि प्रकाश पडला. आणि काय दिसलं माहितीये का, तो साप नव्हताच, फक्त ती एक दोरी होती. मित्रांनो, रात्री ज्याला साप वाटतो आणि तो सकाळी दोरी निघतो, पण भीती खरी वाटून जाते आणि मन त्रास भोगून जातं. जास्त त्रास समस्या देत नाहीत, जास्त त्रास हे विचार देतात. 90% गोष्टी अशा आहेत ज्या आपण विचार करतो त्या कधी घडतच नाहीत. हे बघा मित्रांनो, ओवरथिंकिंग कशी थांबवायची. मनात विचार आला की स्वतःला विचारा, हे माझ्या हातात आहे का? जर असेल तर लगेच प्रयत्न करा आणि जर नसेल तर तो विषय सोडून द्या. जे आपल्या हातात नाही ते मनात ठेवणं म्हणजे आपण स्वतःला शिक्षा देण्यासारखं आहे. म्हणून मित्रांनो, आपल्या मनाला नेहमी काहीतरी काम द्या, कारण रिकामं मन हे ओव्हर थिंकिंगचं घर असतं. थोडंसं चाला, देवाकडं प्रार्थना करा, थोडंसं लिहा, थोडीशी सेवा करा, कारण मन जर कामात असेल तर विचार थांबत असतात. मित्रांनो, मन नेहमी दोन ठिकाणी असतं, काल आणि उद्या. आणि आपलं आयुष्य कुठे आहे? आत्तामध्ये. त्यामुळं श्वास घ्या, डोळे उघडा, आजूबाजूला बघा, हिंडा फिरा. भगवान दत्तात्रेयांनी काय सांगितले, मनावर ताबा मिळवणं म्हणजे हीच खरी साधना आहे.
मन जर जास्तच पळत असेल तर त्याला जबरदस्ती थांबवू नका, त्याला देवाकडं सोपवा. देवाला म्हणा, देवा, जे माझ्या हातात नाही ते तुझ्या चरणी अर्पण. आणि असं केल्यामुळं मन हलकं होतं आणि डोळे शांत होतात. मित्रांनो, तुम्ही कमकुवत नाहीत, फक्त तुमचं मन थकलंय आणि थकलेलं मन फक्त एकच गोष्ट मागतं, ती म्हणजे शांती. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुमच्या मनाला थोडीशी शांती देत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा, कारण आज कोणाचं तरी मन शांत होईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण इथं फक्त शब्द नाहीत, इथं प्रत्येक समस्येवर उपचार आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या एका जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.